नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. तर आज आपण माहिती घेणार आहोत JEE Main दोन हजार सव्वीस चे रजिस्ट्रेशन पासून संपूर्ण ॲडमिशन काउन्सिलिंग प्रोसेसची संपूर्ण एक डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्व विद्यार्थी व पालकांनी शेवटपर्यंत पाहावा. यामध्ये आपण विद्यार्थ्यांना इम्पॉर्टंट अपडेट्स, त्याच्यासाठी लागणारी एलिजिबिलिटी, एक्झाम पॅटर्न, डिफिकल्टीज, तीन नंबरला प्रिपरेशन स्ट्रॅटेजीज कशी करावीत, फोर्थ नंबर स्कोरिंग, पर्सेंटाईल आणि कॉलेजेस कोणकोणते आहेत, पाच नंबरला आपण पाहणार आहोत तर फॉर्म फिलिंग आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि सहा नंबरला पाहणार आहोत आपण category wise top twenty percentile cut off marks. ठीक आहे. तर त्याचपूर्वी सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत विद्यार्थ्यांना आपण I I T, N I T, मेडिकलमध्ये M B B S, B D S, B M S, त्याचबरोबर इंजिनिअरिंगमध्ये फर्स्ट इयर इंजिनिअरिंग असेल, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगची संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस ही श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून, पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करून दिली जाते. तर आपला ॲड्रेस हा पुण्यामध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर खालील दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. तत्पूर्वी पाहू आपण, जसं आपण टायटलमध्ये सांगितलं की इम्पॉर्टंट अपडेट्स आणि एलिजिबिलिटी. ते इम्पॉर्टंट अपडेट्समध्ये JEE Main एक्झामचे डेट्स आलेले आहेत. तर जे डेट्समध्ये जर आपण पाहिलं तर एकतीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हा फॉर्म फिलिंग होणार आहे. त्यानंतर JEE Main ही दोन सेशनमध्ये एक्झाम होत असते. फर्स्ट सेशन हा जानेवारीमध्ये होत असतो आणि सेकंड सेशन हा एप्रिलमध्ये होत असतो. तर लास्ट डेट आहे ती पेमेंटची, ती तुमची सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर करेक्शन विंडो, करेक्शन विंडो ही रजिस्ट्रेशनची डेट संपल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये करेक्शन विंडो ओपन होते. त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यानंतर सिटी ऑफ इंटिमेशन स्लिप. तर सिटी ऑफ इंटिमेशन स्लिपमध्ये तुम्हाला कोणते एक्झाम सेंटर अलॉट झालेलं आहे, कोणत्या दिवशी अलॉट झालेलं आहे, जेणेकरून त्या दिवशीसाठी तुम्ही सुट्टी घेऊ शकता. ते तुम्हाला first week of January tentative date दिलेले आहे. तर फर्स्ट वीक ऑफ जानेवारीमध्ये तुम्हाला तुमची सिटी ऑफ इंटिमेशन, त्यामध्ये तुम्हाला फक्त हॉल तिकीटवर ॲडमिट कार्डच आहे, पण त्यामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर नसणार आहे. फक्त तुम्हाला कोणत्या डेटला आहे, कोणतं सिटी आहे, हे तुम्हाला इंटिमेशन तुम्हाला सिटी ऑफ इंटिमेशनमध्ये मिळणार आहे. त्यानंतर downloading admit card from N T A website. आता ह्यामध्ये three to four days before examination. आता जर सिटी ऑफ इंटिमेशनमध्ये जर आपण पाहिलं तर जी काही डेट तुम्हाला दिली, आता सपोज तुमचं जर एक्झाम एकवीस तारखेला असेल तर तीन दिवस आधी म्हणजे जवळपास सतरा अठरा तारखेला हे ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर एक्झाम डेट्स आहेत त्या एकवीस जानेवारी ते तीस जानेवारीमध्ये आहेत. यामध्ये दोन शिफ्ट असतात, मॉर्निंग शिफ्ट आणि इव्हनिंग शिफ्ट. त्याची सुद्धाही आपण डिटेल माहिती पुढं घेणार आहोत. त्यानंतर आन्सर की, एक्झाम संपल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये आन्सर की येते. आन्सर की मध्ये तुम्ही तुमचे आन्सर चेक करू शकता.
आणि डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट जो आहे तो बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला येणार आहे. आता हे सर्व अपडेट आहे ते सेशन वन जानेवारीचे आहेत. त्यानंतर सेशन टू सेशन टू हा एप्रिलमध्ये होणार आहे. ते एप्रिलमध्ये जे रजिस्ट्रेशनचे रजिस्ट्रेशन जे सुरू होतं, तर लास्ट वीक ऑफ जानेवारी जवळ ज्यावेळी जेईई मेनची एक्झाम संपते, त्यानंतर रजिस्ट्रेशन चालू होतं. त्यानंतर तुमचे जे काय करेक्शन विंडो वगैरे जे आहे ते एक्झाम डेट नंतरच आहे. सिटी ऑफ इंटिमेशन जे आहे ती मार्चच्या सेकंड वीकमध्ये टेंटेटिव्हली, आणि जसंही मागं सांगितलेलं आहे की दोन एप्रिल ते नऊ एप्रिलमध्ये ही एक्झाम होणार आहे. तर जे काय तुमचं ॲडमिट कार्ड आहे ते तीन ते चार दिवस आधी तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि याचा रिझल्ट जो आहे तो तुमचा वीस एप्रिल दोन हजार सव्वीसला येणार आहे. त्यानंतर आपण पाहू की फी स्ट्रक्चर कसं आहे. तर ते सेशन वन आणि सेशन टूचं आहे. तर यामध्ये बीई बीटेक आर्किटेक्चर प्लॅनिंगसाठी जर जनरल विद्यार्थी असेल बीई बीटेकसाठी तर त्याच्या मेलसाठी वन थाउजंड आहेत आणि फिमेलसाठी एट हंड्रेड रुपीज आहेत. ई डब्ल्यू एस आणि ओबीसी एन सी एलसाठी मेलसाठी नाईन हंड्रेड आहेत आणि फिमेलसाठी एट हंड्रेड रुपीज आहेत. S C S T P W D कॅन्डिडेटसाठी मेलसाठी पण फाय हंड्रेड रुपीज फी आहे आणि फिमेलसाठी फाय हंड्रेड फी आहे. जर तुम्ही दोन सेशनसाठी करत असाल तर जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसी एन सी एल असेल तर मेलसाठी two hundred two thousand rupees आहेत आणि फिमेलसाठी सिक्स्टीन हंड्रेड रुपीज आहेत. ते S C S T P W D कॅन्डिडेटसाठी मेलसाठी one thousand आणि फिमेलसाठी वन थाउजंड रुपीज आहेत. त्यानंतर पाहू आपण एक्झामचं ड्युरेशन. आता ही एक्झाम जवळपास तीन तासाची एक्झाम असते बीई बीटेकची आणि आर्किटेक्चर आणि प्लॅनिंगची जी एक्झाम आहे ती जवळपास साडेतीन तासाची असते. त्यामध्ये थ्री आवर्समध्ये जी एक्झाम आहे ती फर्स्ट शिफ्ट जी आहे ती तुमची नऊ ते बारा असते आणि सेकंड शिफ्ट आहे ती तीन ते सहा. आता जे आर्किटेक्चर आणि प्लॅनिंगचे मुलं आहेत त्यांची थर्टी मिनिट्स एक्स्ट्रा असतात त्यांना, तर त्यांची जी शिफ्ट आहे ते नऊ ते साडेबारा असेल आणि सेकंड शिफ्ट असेल ती तीन ते साडेसहा. आता ही एक्झाम टायमिंग आहे, तर तुम्हाला रिपोर्टिंग टायमिंग हे त्याच्यानंतर आधी यावं लागतं. जर आपण यामध्ये पाहू शकतो तर ही जी मोड ऑफ एक्झामिनेशन आहे तर मोड ऑफ एक्झामिनेशन हे सीबीटी, ज्याला आपण कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम म्हणतो, ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते आणि कॉम्प्युटरच्या माध्यमातून मोड जे आहे ते तुम्ही सीबीटी बेस्ड देऊ शकता. त्यानंतर ड्युरेशन जसं मी सुरुवातीला सांगितलं तर नऊ ते बारा फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट आहे ती तीन ते सहा. आर्किटेक्चरसाठी नऊ ते साडेबारा आणि सेकंड शिफ्ट आहे ती तीन ते साडेसहा. आता तुम्हाला एक्झाम सेंटरला किती वाजता जायचं आहे? ते एक्झाम सेंटरला सकाळी सात वाजता जायचं आहे तुम्हाला. सात ते साडेआठ हे तुमचं रिपोर्टिंग टायमिंग आहे, हॉलमध्ये एंट्री देण्याचं टायमिंग आहे. आणि दुपारच्या शिफ्टला एक ते अडीच, म्हणजे जर तुमच्या पेपर नऊला असेल तर तुम्हाला सात वाजता एक्झाम सेंटरला जाणं गरजेचं आहे, सात ते साडेआठच्या मध्ये. त्यानंतर साडेआठ नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला आतमध्ये घेतलं जात नाही, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपापली वेळ पाळायची आहे. तर सकाळी सातचं टायमिंग दिले तर तुम्ही सात ते आठ साडेआठ जे काय टायमिंग दिले खूप सारे विद्यार्थी, जवळपास पंधरा ते सोळा लाख विद्यार्थी JEE Main एक्झाम देत असतात. त्यामुळे एक्झाम सेंटरला खूप सारं ट्रॅफिक होत असतं, गर्दी होत असते. जर तुमचं सेंटर आउट स्टेशन आलं असेल किंवा तुम्ही आउट स्टेशनला राहत असाल, ते एक दिवस आधी येऊन किंवा दोन दिवस आधी येऊन एक्झाम सेंटर कुठं आहे ते पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीही बाकीचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर तुमचं जे आतमध्ये जे चेकिंग्स आहे ते साडेआठ ते आठ पन्नास पर्यंत आणि candidate log in read instruction आठ वाजून पन्नास मिनिटांनी सकाळच्या शिफ्टला, दुपारच्या शिफ्टला नऊ वाजून पन्नास मिनिटांनी. जी टेस्ट जे सुरू होते ती नऊ वाजता चालू होते, नऊ ते बारा, बारा नंतर तुम्हाला सोडलं जातं. आता एक्झामला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत? तर डॉक्युमेंट घेऊन जाताना तुम्हाला पहिल्यांदा तुमचं ॲडमिट कार्ड जे काय आलेलं आहे ते ॲडमिट कार्ड पूर्णपणे डाउनलोड करून घ्यायचं आहे. कलर कॉपीमध्ये घेतलं तर अतिशय उत्तम आहे. त्याचमध्ये त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> तिथं फोटो असेल, जो काय तुम्ही फोटो काढलाय तो फोटो लावायचा आहे. तुमचा थंब असेल, थंब द्यायचा असेल तर थंब लागेल. त्याचबरोबर व्हॅलिड I D proof. आता व्हॅलिड I D प्रूफमध्ये आपला आधार कार्ड असतं, तर आधार कार्ड तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता यामध्ये तुम्ही <clears throat> पाणी वगैरे आतमध्ये उपलब्ध असतं, तर तुम्हाला इथं जामर असतो, त्यामुळे कुठलीही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तुम्हाला आतमध्ये घेऊन जायला अलाव नाहीये. दुपारचा पेपर हा तीन ते साडेसहा तीन ते सहा असतो इंजिनिअरिंगचा आणि आर्किटेक्चरचा जो पेपर आहे तो तीन ते साडेसहा असतो. सेम जसं सांगितलं की I D प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्ड घेऊन जाऊ शकता आणि आधार कार्ड घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर बायोमेट्रिक अटेंडन्स असते, त्यामुळे सर्वांनी वेळेत पोहोचणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जाताना तुम्हाला पेन पेपर काय असेल, पेन घेऊन जायचं आहे, पेपर वगैरे तिथं काय अलाव नाही आहे. सीबीटी टेस्ट एक्झाम आहे. आधार कार्ड, ॲडमिट कार्ड हे तुमचं दोन ते तीन पेजेसचं येत असतं. तिन्ही pages proper xerox, colour printout किंवा झेरॉक्स काढून घ्या. त्यावर तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावा, तुमची थंब असेल, साईन असेल, हे सर्व घरी कंप्लीट करून घेऊन जावा, जेणेकरून एक्झाम सेंटरला एवढ्या लवकर कुठेही झेरॉक्स सेंटर चालू नसतं, तर जी काय अडचण होऊ नये म्हणून तुम्ही सर्व इथं घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जर रामटेकडीला, हडपसर, पुण्याला जर सेंटर येत असेल तर तिथं आपला बुक स्टॉल असतो. बुक स्टॉलवर सुद्धा आपली भेट होऊ शकते. माझं कट ऑफचं पुस्तक असतं. कट ऑफचं पुस्तक हे एक जानेवारीला येत असतं, तर एक जानेवारी नंतर ज्यावेळी एक्झाम सेंटर असते जेईई मेनला, तर आपला तिथं स्टॉल असतो. तर तुम्ही जर पुण्यामध्ये एक्झाम सेंटर असेल तुमचं आणि जर रामटेकडी हडपसर सेंटर असेल तर तुम्ही मला भेटू शकता. त्याचबरोबर करेक्शन विंडो, जसे मी मगाशी सांगितलं, करेक्शन विंडो करेक्शन विंडो जे आहे ते एक डिसेंबर ते दोन डिसेंबर दोन दिवस ओपन होणार आहे. तर यामध्ये आपण काय काय एडिट करू शकतो बघू शकता. The candidate shall not be allow the changes mobile number, email I D, address, emergency contact number आणि फोटोग्राफ ऑफ कॅन्डिडेट हे तुम्ही चेंज करू शकत नाही. आता काय चेंज करू शकता? Candidate should be allow the change of any one of the field. मग यामध्ये तुम्ही तुमचं नाव असेल, फादर नेम, मदर नेम या तिन्हीपैकी तुमचं जे काय चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. Third number, candidate should be allowed to change all the fields. ज्यामध्ये टेन्थचे इक्विव्हॅलंट डिटेल्स असतील, ट्वेल्थचे डिटेल्स असतील किंवा स्टेट कोड ऑफ एलिजिबिलिटी. आता स्टेट कोड ऑफ एलिजिबिलिटी म्हणजे तुमचं ट्वेल्थ कुठल्या राज्यातून होतंय.
जर ट्वेल्थ तुमचं महाराष्ट्रातून असेल तर महाराष्ट्र असेल, तुमचं जे काही स्टेट असेल तो स्टेट एलिजिबिलिटी तिथं देणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं candidate should be allowed to change the examination cities based on their permanent and present address it once the clear clearly that N T A is not bound to follow the choice given in the the candidate. तर तुम्ही तुमचं एक्झामिनेशन सिटीज, जर तुम्ही चार सेंटर दिले असतील तर चार सेंटरमध्ये काही सेंटर चेंज करायचे असतील तर ते करू शकता. Medium of examination medium of examination English आपण मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे दिलेले आहे, तर त्यामध्ये काही चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. Candidate should be allow all the change all the fields. आता यामध्ये तुम्ही तुमचे date of birth, gender, category, sub category किंवा सिग्नेचर हे चेंज करू शकता. जर तुमचं डॉक्युमेंट्स काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट न आल्यामुळे ओपनमधून फॉर्म भरला असेल, कारण इतर जे काही डॉक्युमेंट्स लागतात ही all in all India exam असल्यामुळं आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सेंट्रल लेवलचे लागणार आहेत. तर काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असतील किंवा रिसिट मिळाला असेल तर तुम्ही एक ते दोन तारखेमध्ये तुम्ही कॅटेगरीमध्ये जाऊन कॅटेगरी चेंज करू शकता. त्याचबरोबर जेंडर असेल, डेट ऑफ बर्थ काय चुकले असेल किंवा सिग्नेचर चुकले असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. Candidate shall be allowed to fill paper. तुमच्या पेपरमध्ये काय तुम्हाला बी बी टेक, आर्किटेक्चर काय ऍड करायचं असेल ते सुद्धा करू शकता. Candidate shall be allowed to change the identity details only for candidate who registered with the identity other than Aadhaar card. जर आधार कार्ड सोडून जर तुम्ही काय डिटेल्स दिले असतील आणि चेंज करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. खूप सारे चेंजेस आहेत, जर तुमच्या फॉर्ममध्ये करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर ह्याची जी डेट आहे ती एक ते दोन तारीख आहे, लक्षात ठेवा. एक डिसेंबर ते दोन डिसेंबरमध्ये हे करेक्शन विंडो ओपन होते आणि करेक्शन विंडोमध्ये तुम्हाला काय चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर एक्झाम पॅटर्न आणि डिफिकल्टी. ते एक्झाम पॅटर्नमध्ये पाहिलं तर टोटल सेव्हन्टी फाय क्वेश्चन्स येतात तुम्हाला आणि त्याचे थ्री हंड्रेड मार्क्स आहे. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष घ्यायचं आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. जर तुमचं उत्तर बरोबर आलं तर प्लस फोर आणि चुकलं तर मायनस वन. आणि जर तुम्ही एखादा क्वेश्चन not attempt केला तर त्याचा काय तेवढी अडचण येत नाही. पण तुम्ही जर एखादा क्वेश्चन चुकीचा अटेम्प्ट केला तर तुमचा मायनस वन होतो, बरोबर असेल तर प्लस वन होतं. तर हे एक्झाम पॅटर्न आहे तुमचा बीई बी टेकचा. त्यानंतर प्रिपरेशन स्ट्रॅटजी. आता प्रिपरेशन स्ट्रॅटजीमध्ये जे विद्यार्थी I I T, N I T, triple I T, J F T I साठी प्रिपेअर करतात तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर लास्ट इयरचे कट ऑफ रँक्स साठी आपलं बुक जे आहे, कट ऑफचं जे पुस्तक आहे, ॲडमिशन गायडन्स बुक जे असतं आपलं, ते एक जानेवारीला पब्लिश होतं आणि जेईई मेनच्या सेंटरवर तुम्हाला मिळून जाईल. तर त्या ठिकाणी जे काही रँक्स असतील किंवा तुमचे स्कोर असेल त्या स्कोरनुसार जर तुम्हाला रँक मिळाला तर आणि तरच तुम्हाला कॉलेज मिळू शकतो, अदरवाईज नाही. त्यामुळं प्रिपरेशन स्ट्रॅटजी स्ट्रॉंग ठेवा, अभ्यास भरपूर करा आणि या एक्झामचे खूप सारे फायदे आहेत, त्या एक्झामच्या माध्यमातून तुम्ही करून घेऊ शकता.
त्यानंतर स्कोरिंग, पर्सेंटाईल आणि कॉलेजेस. तर स्कोरिंग, पर्सेंटाईल कॉलेजेसमध्ये पाहिलं तर आपण टोटल जर पाहिलं I I tease, ज्याला आपण Indian Institute of Technology, I I Ts या ट्वेंटी थ्री आहेत. NITS, ज्याला National Institute of Technologies, N I Ts या थर्टी टूज आहेत. ट्रिपल I tease, त्याला आपण Indian Institute of Information Technologies, ह्या ट्वेंटी सिक्स आहेत. आणि other than institutes funded by, ज्याला आपण जी एफ टी I म्हणतो, गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूट्स, ह्या फोर्टी सेव्हन आहेत. आता यामध्ये जे I I tease आहेत, तर I I टीजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला jeeadvanced एक्झाम द्यावी लागते. तर jeeadvanced एक्झाम कोण देऊ शकतं? तर जी JEE Main एक्झाम आहे त्यामध्ये जर तुमच्या सुरुवातीच्या दोन लाख विद्यार्थ्यांमध्ये जर तुमचा नंबर आला, प्रत्येक कॅटेगरीनुसार असतं ते, त्याचाही आपण डिटेल व्हिडिओ बनवू. तर JEE Main क्वालिफाय झाल्यानंतरच तुम्ही jeeadvanced एक्झाम देऊ शकता आणि जेईई ॲडव्हान्सच्या माध्यमातूनच तुम्हाला I I टीचं ॲडमिशन होत असतं. याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपलं जे ॲडमिशन गायडन्स बुक येत असतं ते पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व कट ऑफ्स असतील, डिटेल्स असतील, सर्व माहिती तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल. त्यानंतर फॉर्म फिलिंग अँड डॉक्युमेंट्स. तर डॉक्युमेंट्समध्ये जे काही डॉक्युमेंट लागतात ते आपल्याला सेंट्रल लेवलचे लागत असतात. आपण सुरुवातीपासून विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत ते सेंट्रल लेवलचे, त्यासाठी तुमचं जर तुम्ही I I टीसाठी प्रिपरेशन करत असाल, एन आय टी मिळवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी जर प्रिपरेशन करत असाल तर तुमचं टेन्थचं मार्कशीट, तुमचं आधार कार्ड अपडेटेड पाहिजे, तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल. आता ट्वेल्थचं मार्कशीट तुमचं आलेलं नसेल तर ते येऊन जाईल तोपर्यंत. त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट. आता category certificate S C, S T, O B C, N C L किंवा जनरल ई डब्ल्यू एस तर जे आहे ते तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा जो सेंट्रलचा फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर ओबीसी, एनसीएल आणि जनरल ईडब्ल्यू एसचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला परत एकदा एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर परत एकदा ते तुम्हाला डाउनलोड सॉरी अप्लाय करून परत एकदा घ्यायचं आहे. त्यानंतर पीडब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील तर त्यांचं कार्ड असतं. त्यानंतर ओरिजिनल पीडब्ल्यू डीचं झालं. त्यानंतर तुम्हाला क्रॉस चेक लागेल. जे काय आपण रजिस्ट्रेशन अमाऊंट भरत असतो काउन्सिलिंगच्या वेळी ती रिफंड येण्यासाठी आपल्याला क्रॉस चेक द्यायला लागतं. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेटचा फॉर्मॅट सुद्धा आपण तुम्हाला बुकमध्ये प्रोव्हाइड करतो, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. जर तुमचं O C I, N R I, P I O candidate असतील तर पासपोर्ट आणि सिटिझनशिप सर्टिफिकेट तुम्हाला लागत असतं. त्यानंतर खूप सारे विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम येत असतो की category wise top twenty percentile cut off mark. आणि यामध्ये विषय असा असतो की I I T, N I T, triple I T, G F T आयला ॲडमिशन घेताना तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये किंवा ओबीसी, एन सी एल असेल किंवा ईडब्ल्यू एस असेल तर तुम्हाला सेव्हन्टी फाय पर्सेंट मार्क्स हे टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलमध्ये लागत असतात. आणि कॅटेगरी स्टुडंटना हे sixty five percent, S C S टीच्या कॅन्डिडेटना, पीडब्ल्यू डी कॅन्डिडेटना, एस सी एस टी कॅन्डिडेटना हे तुम्हाला सिक्स्टी फाय पर्सेंट हे लागत असतात. तर बरेच वेळाला वेळा विद्यार्थ्यांचा असं होत असतं की टॉप सॉरी बोर्डमध्ये तुमचे स्कोअर येत नाही, तर त्यावेळी तुम्ही टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलच्या आधारे क्वालिफाय होऊन सुद्धा तुम्ही जर तुमचा JEE Main किंवा ॲडव्हान्सचा स्कोअर चांगला असेल तर I I T, N I टीचं ॲडमिशन होऊ शकतं. त्यामुळे टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल सुद्धा फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चुकून बारावीचा स्कोर जर कमी आला तर तुम्ही टॉप ट्वेंटी पर्सेंटाईलच्या माध्यमातून घेऊ शकता. त्यानंतर पेड काउन्सिलिंग, जसं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना I I T, ज्याला आपण जोसा काउन्सिलिंग म्हणतो, I I T, N I T, triple I T, G F T I ला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही जोसा काउन्सिलिंगच्या माध्यमातून, जोसा काउन्सिलिंग जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता. त्याचबरोबर जे मेडिकलचे विद्यार्थी आहेत त्यांना M B B S, B D S, B M S, B H M एसचं पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत महाराष्ट्र स्टेटचे, ते इंजिनिअरिंगचं असेल किंवा फार्मसी असेल, आर्किटेक्चर असेल, कुठलेही तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसची माहिती हवी असेल किंवा पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरला तुम्ही माहिती विचारू शकता किंवा double eight double eight four eight four seven seven टूवर हाय मेसेज केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल, त्यानुसार तुम्ही ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. Thank you. तर सर्व सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला याबद्दल सर्वांचे आभार आहेत. त्याचबरोबर तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. त्यानंतर बेस्ट ऑफ लक. सर्वांनी एक्झाम द्यायची आहे. C E T exam, sorry J E E Main exam आहे, तर दोन अटेम्प्ट आहेत, तर दोन्ही अटेम्प्ट तुम्ही देऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती. Thank you.